नमो नमः. माझे नाव आहे रेवा सौरभ जामकर. मी द्वितीय गटामधून भाग घेतला आहे. मी तुम्हाला 10 अंकांवरील एक संस्कृत श्लोक म्हणून दाखवणार आहे. एकं घ्राणं द्वे नेत्रे त्रीणि पर्णानि बिल्वपत्रे चत्वारि पुस्तकानि वेदस्य पंचमुखानि वदकस्य षट्रसयुक्तं नैवेद्यं सप्तस्वरयुक्तं पद्यम् अष्ट सन्ति विनायकाः नवरसरुचिरा कविताः दशाननोऽस्ति वदतकः अरिहितस्य तु पातु वः अरिहितस्य तु पातु वः. एकं घ्राणं म्हणजे ह्याचा अर्थ आहे एक नाक. द्वे नेत्रे म्हणजे दोन डोळे. त्रीणि पर्णानि बिल्वपत्रे म्हणजे तीन पाने बेलाची पाने. चत्वारि पुस्तकानि वेदस्य, जेव्हा पूर्वीच्या काळी कोणतेच पुस्तकं नव्हती तेव्हा एका ऋषीमुनींनी 4 पुस्तके लिहिली आणि त्या 4 पुस्तकांची नावं होती ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद. पंचमुखानी वदकस्य म्हणजे 5 मुख कोणाला असतात सांग बरं. षट्रसयुक्तम नैवेद्यम म्हणजे जेव्हा आपण कोणत्या देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्यामध्ये सहा रस असतात. त्या रसांची नावं आहेत आंबट, खारट, तुरट, तिखट, गोड, कडू. सप्तस्वर युक्तम पद्यम म्हणजे सप्तस्वर म्हणजे सात स्वर. जेव्हा आपण कोणतेही गाणं गातो तेव्हा आपण त्याच्यामध्ये हे स्वर वापरतो. सा, रे, ग, म, प, ध, नी, नी. फक्त आपण नी पर्यंतच थांबायचं. आणि अष्टसंती विनायकाः नवरसरुचिरा कविताः म्हणजे अष्टसंती विनायकाः म्हणजे आपण गणपतीला जातो त्याचं नाव असतं अष्टविनायक. आणि त्याला फक्त एकच नाव नाही आहे, त्याचं नाव अष्टविनायक जत्रा. नवरसरुचिरा कविताः म्हणजे जेव्हा आपण कोणत्या कहाण्या ऐकतो किंवा बघतो, तेव्हा आपण त्याच्यामध्ये काय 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 आपण दिसतं, तर मग ते काय काय रडवतं, कोण काय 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 हसवतं, काय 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 आपल्याला राग येतो आणि मग त्याला म्हणतात नवरस. आणि नवरस रुचिरा कविता हा. दशाननोस्ति वदत कहा अरिहितस्य तू पातु वहा. म्हणजे आता रामाचा शत्रू कोण आहे? रावण. तर मग रावणाला 10 तोंड असतात, तर मग त्यामुळे रावणाचं नाव आहे दशानन. आणि अरिहितस्य तू पातु वहा म्हणजे राम बाप्पा सदैव आपली रक्षा करे. Thank you.